हे बघा, आम्ही कावळ्यांना कसं पाणी ठेवत आहे, खाण खायला देत आहे. आपण सर्वजण पशुपक्ष्यांसाठी आपल्या गॅलरीमध्ये पाणी ठेवलं, खायला दिलं तरी त्यांचं पोट भरू शकतं. त्यांना काय जास्त पाणी लागत नाही. आपण हे सहज करू शकतो, त्याला काही जास्त कष्ट नाहीत किंवा आपल्याला काही कुठं जास्त खर्च करण्याची वेळ येत नाही. बघा, ते कावळ्यांना खूप ताण लागलेली आहे, किती पटपटे पाणी पित आहेत. आता त्यांना कुठेही पाणी मिळालं नसतं ह्या उन्हाळ्यामध्ये. खाण्याच्या आधी त्यांना पाण्याची खूप गरज असते. एक वेळ खायला नसले तरी चालते, पण पाणी हवं असतं, त्यामुळं पाणी तरी कमीत कमी ठेवतच जा. एक छोटीशी कुंडी भरून ठेवली तरी त्यांना खूप होते. मग आता या कावळा किती आनंदी झालेला आहे पाणी पिऊन, कमालीचा त्याला आनंद झालेला आहे.